नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण सुशीला मंगल कार्यालय या ठिकाणी आहोत. या ठिकाणी नुकतीच एक चित्रकला स्पर्धा पार पडली. आपल्यासोबत सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूलचे काही विद्यार्थी आहेत. आपण त्यांच्याकडे नेमकं जाणून घेऊ की स्पर्धा कशी होती आणि त्यांची प्रतिक्रिया काय. अं, बाळा, तुझं नाव सांग
माझं नाव वेदिका संजू बोरकर आहे.
आणि शाळा?
सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल.
कितवीला आहेस तू आता?
आता सातवीला आहे मी.
बरं, या ठिकाणी जी स्पर्धा झाली त्याच्यामध्ये कोणतं चित्र काढलं आणि काय संदेश दिला तू?
मी हरिणाचं चित्र काढलं आहे. तो संदेश देतोय की आता असे खूप ठिकाणी आहे ना अं, प्राण्यांना मारले जातात ते, तर मग ते मारायला नको, त्यांना नीट अं, हे करायला पाहिजे, ट्रेन.
संवर्धन करायला पाहिजे किंवा कुठेतरी त्यांचे अं, जीवन आणि थांबली पाहिजे.
हां हां.
बरं, ठीक. बरं, अं, सकाळी किती वाजता आली होतीस?
सकाळी मी नऊ वाजता आले होते.
बरं, या ठिकाणची जी अं, तयारी होती ती कशी वाटली?
ते खूप छान होते. अं, थोडा गोंधळ झाला होता कारण नंतरून मग आम्हाला अं, चित्र काढायला लावले होते.
नंतर
आणि
किती होती सह्याद्री शाळेतले किती विद्यार्थी होते साधारण?
साधारण वीस पंचवीस.
ठीक, धन्यवाद. अं, तुझं नाव सांग
माझं नाव वेदिका गोपाल जाधव आहे.
आणि शाळा?
सह्याद्री इंग्लिश मीडियम.
बरं, या ठिकाणी स्पर्धा पार पडलेली आहे, तू चित्र चित्र तर काढलं असेल, तर ही जी तयारी होती स्पर्धेची कशी तयारी करून घेतली किंवा अं, तुम्हाला शिक्षक कोण आहे आणि काय सांगशील?
अ, आम्हाला निकिता टीचरने सांगितलं होतं. त्यांनी आम्हाला गाईड केलं आणि सांगितलं की कसे आणि कुठं काढायचे हे चित्र. आणि इथं जी स- अ, तयारी पण खूप चांगली होती आणि मला खूप आवडली आणि निकिता टीचरने आम्हाला खूप गाईड केलं होतं.
ओके, धन्यवाद. अं, तुझं नाव सांग
माझं नाव समृद्धी वैभव उपासने आहे.
आणि शाळा कोणती?
सह्याद्री इंग्लिश मीडियम.
या ठिकाणी तू अं, नक्की कोणत्या स्पर्धेला आली होती?
मी आत्ता चित्रकलेच्या स्पर्धेला आले.
बरं, आणि कोणतं चित्र काढलंस तू?
मी जिराफचं चित्र.
तू आता कितवीला आहेस?
मी सहावीला आहे.
बरं, आता या ठिकाणी तु- तुमची जी शाळा आहे त्याच्या शाळेमध्ये चित्रकला विषयाला कोण शिक्षक आहेत आणि कसं शिकवतात?
आम्हाला चित्रकलेला निकिता टीचर आहे, ते आम्हाला खूप चांगलं शिकवतात.
ओके, धन्यवाद. आता आपल्यासोबत एक पालक सुद्धा आहे, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार. अं, आपला मुलगा होता, मुलगी होती?
नमस्कार. मुलगी आहे.
बरं बरं, काय अं, काय सांगाल सांगा.
ती ती आता सातवीला आहे आणि त्यांची ड्रॉइंग टीचर निकिता टीचर आहे. अ, त्यांनी आम्हाला ग्रुपवरती मेसेजेस केला होता आणि कुठे आहे आणि स्पर्धा किती वाजता होणार आहे याबद्दल त्यांनी ग्रुपवरती शेअर केलं होतं, सर्व मॅसेज केलं होतं त्यांनी. आणि अ, इथलं अरेंजमेंट बघून आम्हाला छान वाटलं आणि मुलगी त्या ड्रॉइंग वगैरे काढते आणि तिला इंटरेस्ट आहे असं अ, ते आम्हाला बघून बरं वाटतं. आणि टीचर लोक पण गाईड करत असतात, वेळोवेळीला मेसेजेस पाठवत असतात ते, त्यामुळे आम्हाला माहिती होतं.
ओके, धन्यवाद.